नमस्कार, Aapla Maharashtra कार्यक्रमात मी शलाका शेवाळे वाळुंज आपल्या सर्वांचं अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. आपल्या महाराष्ट्रातील रंगतदार घडामोडींचा रंजक नजराणा मी आज पुन्हा एकदा खास तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आपल्या आजच्या या भागाची सुरुवात नेहमीप्रमाणेच खास आहे. आयुष्य म्हणजे रंगांची उधळण. जन्मापासून मृत्यूपर्यंत आयुष्य म्हणजे विविध रंगांचा रंगतदार प्रवास आणि या प्रवासात वेगवेगळे सण उत्सव आपलं आयुष्य आणखीनच रंगतदार करत असतात. आणि अर्थात त्यात सर्वात रंगतदार असा सण ज्यामध्ये आपण सगळेच जण रंगून जातो तो म्हणजे होळी, रंगपंचमी आणि धुलिवंदन. आपण सर्वांनीच मोठ्या जल्लोषात होळीचा सण नुकताच साजरा केला. चला तर मग आपल्या आजच्या या भागाची सुरुवात आपण या रंगाच्या उत्सवाच्या रंगतदार क्षणचित्रांनी करूयात. महाराष्ट्रात सर्वत्र होळी मोठ्या उत्साहात साजरी झाली आणि मग धुलिवंदन रंगपंचमी सुद्धा तितक्याच उत्साहात साजरी झाली. लहान थोर सारेच रंगांच्या दुनियेत हरवून गेले होते. एकमेकांना रंग लावताना, भिजवताना आनंदाचा एक सोहळाच सर्वत्र दिसत होता. त्यात काही क्षण का होईना प्रत्येक जण साऱ्या चिंता ताण विसरून गेले होते. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि याच भावनेने वेगवेगळ्या संस्था विविध लोकोपयोगी सामाजिक उपक्रम राबवत असतात आणि खास करून सुदृढ आरोग्याच्या बाबतीत जागरूकता आणण्यासाठी वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवले जातात. VOH अर्थात व्हॉइस ऑफ हेल्थकेअरतर्फे 8व्या आंतरराष्ट्रीय आरोग्य सेवा परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. चला काय काय घडलं या परिषदेत जाणून घेऊयात.
मुंबईमध्ये आणि जागतिक दृष्टिकोन उत्कृष्टतेचे सचिव आणि बोर्ड सदस्य हेल्थ क्यूब श्री संजय झा यांच्या उद्घाटनपर भाषणाने परिषदेची सुरुवात. डॉक्टर नवीन निश्चल, अध्यक्ष VOH, healthcare delivery specialist, Harvard Business School यांचं थीम स्पीच अर्थात संकल्पना भाषण झालं. या परिषदेला देश विदेशातून अनेक तज्ज्ञ मार्गदर्शक उपस्थित होते.
At VOH, our mission has always been to be the voice that resonates through the corridors of healthcare, advocating for inclusivity, accessibility, and excellence. This conference serves as a testament to our dedication to fostering dialogue, promoting collaboration, and driving the change that our global healthcare ecosystem desperately needs.
Talking about impact, I think if you are in healthcare, you are already creating an impact by default. By default, you are creating an impact. You do not know how many lives you are saving, how many lives you are touching, whether you are making a drug, whether you are making a device, managing a hospital, treating a patient, you are already creating an impact.
The future of healthcare in India is undeniably promising, but it requires seamless collaboration among various industry stakeholders. It is in this spirit of collaboration that Messe Düsseldorf, with its long legacy of excellence, is proud to host this year's Medical Fair India, India's flagship healthcare exhibition. With over 360 companies from 16 countries and special pavilions and conferences, including the Make in India Pavilion, Clean Lab Expo, Future for Health Pavilion, Rare India Pavilion, Smart Hospital Conference, and this Voice of Healthcare Conference, we are honored to bring together healthcare professionals from various medical and healthcare sectors to be the premier platform for the Indian healthcare scene.
या परिषदेचं महत्त्वाचं वैशिष्ट्य होतं ते म्हणजे वैविध्यपूर्ण नवनवीन आरोग्यसेवा साधनांचं अप्रतिम प्रदर्शन. या प्रदर्शनात देश विदेशातील नवीन आरोग्य सेवा साधनं सर्वांना पाहायला मिळाली आणि त्यांची माहितीसुद्धा मिळाली.
इंडिया में जो मेडिकल डिवाइस इंडस्ट्री है, सालाना 15% उसकी ईयर ऑन ईयर ग्रोथ है एक्सपोर्ट्स की। जो मेडिकल डिवाइस इंडस्ट्री है, बनाने की जो हमारी क्षमता है, कोविड के टाइम पे आपने देखा था कि 3 महीने में या 4 महीने में मार्च और अप्रैल मई तक कितनी फैक्ट्रियां लग गई थीं। 2000 से भी ऊपर फैक्ट्रियां 4 महीने में लग गई थीं। सब लोग जुट गए थे कि मेडिकल डिवाइस बनाएं ताकि लॉकडाउन ख़त्म होए और देश वापस नॉर्मलाइजेशन पे जाए।
तो क्षमता तो पूरी है। अब जो क्षमता हमारे में है ग्रोथ की, उसको कायम रखने के लिए जो सरकार की जो पॉलिसीज़ हैं वो चाहिए, ताकि जो फैक्ट्रियाँ लगी हैं वो बंद ना होएँ और वो कंटिन्यू करें सस्टेन करने के लिए प्रॉफिटेबली। अगर भारत में मार्केट की उसकी कमी है तो देश में की जगह विदेश में जाके बेचें, लेकिन विदेश में बेचने के लिए उनकी कॉम्पिटिटिवनेस की ज़रूरत है। तो क्या ज़रूरत है उसको कॉम्पिटिटिवनेस अचीव करने की, ताकि जब इंटरनेशनल प्राइस अब गिर गई हैं उसमें भी भारत खेल सके। उसमें एक टीम वर्क से अगर हम काम करें तो जैसे कोविड के टाइम पे टीम वर्क से हमने पहाड़ खुदेड़े थे, उसी तरीके से इकट्ठे मिलजुल कर हम देख सकते हैं कि जो हमने एक्स्ट्रा कैपेसिटी क्रिएट करी हुई है उसे हम दुनिया की नंबर 2 फैक्ट्री बन सकते हैं world wide.
I am happy to be here for the inaugural session of the Medical Fair India, and it is being organized by the Medical Device Association and Messe Dusseldorf. Apart from the exhibition, there are the conferences on very relevant themes like medical value, tourism, rehabilitation, care, smart hospitals, role of civil society organizations, CSR. So it is being very nicely done, and I am sure that it will help in the promotion of the domestic medical device industry. It will provide opportunity for different stakeholders to know about innovations, to network, to collaborate. I'm also happy to know about the efforts of the Voice of Healthcare, which is organizing the conferences in spreading awareness about healthcare issues and the initiatives for making healthcare affordable.
It's a great pleasure to be here, especially Australia being the country partner of this amazing conference and exhibitions. Obviously, India has scale, and this conference and the exhibition shows the diversity and the depth of Indian medical device industry. And it's a platform where I see industry, academia, and the policymakers are getting together and exchanging views. So I feel that this is going to be bigger and bigger, and I feel Australia being the country partner, we can disseminate the message to our Australian industry leaders as well to come, explore and collaborate with India.
Thank you so much. And I would just like to know one more question. What are the key highlights trade between India and Australia, which is happening, and the future growth perspectives as well?
Thank you. India-Australia relationship, I think at the moment is all-time high. We have got an interim free trade agreement which is being enacted 18 months ago. Obviously, in addition to traditional trade and investment, resources and energy, agriculture, education, and others, but medical device, pharmaceutical is also very much part of this interim free trade agreement. We have seen a tariff reduction of number of Australian medical devices through this initiative, and also Indian pharmaceutical industry are leveraging this free trade agreement and accessing the Australian market in much bigger scale.
So let me tell you that this is my first of its kind, the mega event. We usually don't attend the industries fair and all, but it was because an invitation I've come. And I think it is very important to stress on that what is your ultimate objective? It is to improve the lives of the people, to reach the healthcare to the last mile in the community. So whatever innovations, whatever new solution, digitization, everything, it is ultimately for improving the healthcare, for improving the well-being and lives of the people. So I think that's the message which I wanted to have and a dialogue with the people over here. And of course, the partnerships we already have with so many walks of life and so many organizations, not just the industry, from the government side and from the BMC as a local health authority when I'm representing, I feel that it is important that we bring out the best from every sector. So I think there is a lot of scope in public-private partnership, because if you do it rightly, then you can reach out to millions. Like just for example, for TB program, we had this public-private partnerships where we have reached out to more than 25 to 30,000 patients in just 1 year. And we provide the care free of cost, the diagnosis, the treatment to all the TB patients in private sector. And this reduces the out-of-pocket expenditure. So for an impact, for a public health impact, I think it is very crucial to have this kind of partnerships with the right model and with the right protocols and the right care model to be prepared for this. So I think it's very important because alone we cannot reach. But when you have partners, we have collaborations, then it is possible.
महाराष्ट्रातील रंजक घडामोडींची ही सफर अशीच सुरू राहील, पण तत्पूर्वी आपण घेऊयात एक छोटीशी विश्रांती. तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत रहा आपला महाराष्ट्र. पुन्हा एकदा आपला महाराष्ट्र या तुमच्या आवडत्या कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत. शारीरिक आरोग्यासोबतच मानसिक आरोग्यसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, याची जाणीव अजूनही बऱ्याच जणांना नसते आणि सध्याच्या ताणतणावाच्या काळात मानसिक आरोग्याबाबत जनजागृती करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून दिशा समुपदेशन केंद्रातर्फे 25व्या वर्धापन दिनानिमित्त मन का मेला या सामाजिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. चला पाहूयात या बहुमूल्य अशा मन का मेलाची ही खास झलक आणि त्याचबरोबर आपणही मानसिक आरोग्याचं महत्त्व जाणून घेऊयात.
चलो जल्दी जल्दी, फास्ट. What is this? कितना टाइम चल रहा है ये सब? अब मैं तो किचन में से भी बाहर आ गई बेटा.
प्लीज 5 मिनट और देखने दो ना मम्मा. आप मुझे ना एक अच्छी सी कहानी सुनाओ, लेकिन कुछ एक्साइटिंग चाहिए.
आपको याद है हम उस दिन वो जंगल बुक पढ़ रहे थे बच्चा? याद है आपको?
याद है.
एग्जैक्ट.
उद्योग क्षेत्रात पाऊल ठेवणाऱ्या महिला, उद्योगात आपलं अस्तित्व शोधणाऱ्या महिला आणि उद्योगाचं स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्याची धडपड करणाऱ्या महिला यांच्यासाठी नुकतंच 26व्या राज्यव्यापी उद्योजक महिला परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. मुंबईमधल्या दादर इथल्या राजा शिवाजी विद्यालयाच्या BN सभागृहात या परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. चला तर मग पाहूयात या वैशिष्ट्यपूर्ण परिषदेची एक खास झलक.
आज माझ्याकडे बंगलोर, हैदराबाद, नंतर मद्रास, त्याचप्रमाणे दुबई, महाराष्ट्रातून सगळीकडनंच, गोव्यामधनं अशा वेगवेगळ्या ठिकाणून उद्योगिनी आलेल्या आहेत. आणि उद्योगिनींनी केलेलं आम्ही उद्योगिनी प्रतिष्ठान याच्यातर्फे आम्ही संध्याकाळी अवॉर्ड्स पण देतो. या वेगवेगळ्या ठिकाणच्या महिलांना अवॉर्ड्स देण्याचा कार्यक्रम आहे. आणि हा कार्यक्रम शेवटी आपण म्हणतो ना, याची मांदी आळी, तशी ही उद्योगिनींची मांदी आळी आहे. सगळं हे तीर्थक्षेत्र म्हणून सगळीकडनं लोक येतात.
या मस्त घडामोडी बघता बघता आता घेऊयात एक छोटीशी विश्रांती. हो, पण तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत रहा आपला महाराष्ट्र. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत, ज्याचं नाव आहे आपला महाराष्ट्र. नर्मदा किडनी फाउंडेशन ही स्वयंसेवी संस्था गेली 30 वर्ष समाजात किडनी, किडनी विकार, त्याची कारणे आणि उपचार याची माहिती देऊन अवयवदानाविषयी जनजागृती करत आहे. आणि याच उपक्रमाचा एक भाग म्हणून नर्मदा किडनी फाउंडेशन गेले 9 वर्ष जागतिक किडनी दिवसाचे औचित्य साधून लघुपट स्पर्धेचं आयोजन करते. ह्या वर्षी 14 मार्च 2024 रोजी जागतिक किडनी दिवस आयोजित करण्यात आला होता. ह्या वर्षीच्या स्पर्धेत 19 लघुपटांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये एका परदेशी लघुपटाचाही सहभाग होता. चला या स्तुत्य उपक्रमाबद्दल जाणून घेऊयात.
आपण सगळे निसर्गात रमतो. आपल्यापैकी बऱ्याच जणांना गिर्यारोहण अर्थात ट्रेकिंग आणि प्रस्तरारोहण अर्थात रॉक क्लाइम्बिंगची आवड असते. सह्याद्री पर्वतरांगांमधला वानरलिंगी अर्थात खडापारसी हा सुळका म्हणजे प्रस्तरारोहकांसाठी मोठे आव्हानच. 1983 साली काही मित्रांनी या सुळक्यावर यशस्वी चढाई केली आणि या ऐतिहासिक सुवर्ण क्षणांवर एक सुरेख माहितीपट साकार झाला. या माहितीपटाचं पहिलं प्रदर्शन महाराष्ट्र सेवा संघ मुलुंड येथे सादर करण्यात आलं. चला, यावेळेस एका जिव्हाळ्याच्या सोहळ्याचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. पाहुयात या माहितीपटाची आणि सोहळ्याची एक रंजक झलक. सुनील मोहिले, भरत हडकर, कमलेश सुतावणी, चारहास जोशी, श्रीकांत ओक या मित्रांनी वानरलिंगी अर्थात खडा पारसी या सुळक्यावर यशस्वी चढाई करून अशक्य ते शक्य करून दाखवलं. त्याच ऐतिहासिक घटनेवर हा माहितीपट बनवण्यात आला. नामवंत दिग्दर्शक क्षितिज झारापकर यांनी या माहितीपटाचं लेखन दिग्दर्शन केलं आहे. या सोहळ्याला आणि हा माहितीपट बघायला अनेक गिरिभ्रमणप्रेमी दोस्त जमले होते. हा माहितीपट प्रत्येकाला त्या काळात घेऊन गेला आणि बघणारा प्रत्येक जण स्तंभित झाला.
Basically trying to get the perspective clear If I'm talking about the times then, 2-3 things certainly I would like to mention is that India normally is known for Atithi Devo Bhava. So there are two senior climber mountaineers over here. One is Haribhai Kapadia and Ravi Kamath of earlier generation. They are very senior to me and kind of our gurus. They can vouch for what I am saying, okay?
I'll try to quickly tell you why, according to me and us, this becomes significant. So the Sahyadri rock weathers through a process called exfoliation, which means it tends to crumble the surface and it tends to peel off in layers. So what the impact of that or the effect on that on the climbers is the fact that the climbers use various pieces of equipment to put into the rock so that they can become safe.
हा जो आता आपण प्रिव्ह्यू बघितला वानरलिंगी म्हणजे खडापारशी चारुवा जोशी सर आणि त्यांच्या टीमने जो क्लाइंब केलेला आहे. मी आपण जर असं बघितलं गिर्यारोहणामध्ये किंवा आपल्या क्लाइम्बिंगमध्ये, रॉक क्लाइम्बिंगमध्ये किंवा माउंटेनिअरिंग म्हणा किंवा ट्रेकिंग म्हणा, आपल्या विद्यार्थ्यांना किंवा युवकांना बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. मी आपण जर तसं म्हटलं की प्रत्येक विद्यार्थ्याला एक आपल्याला शिकायला लागतं की आपण कशा प्रकारे टीमबरोबर काम करायचं किंवा वेगवेगळ्या मित्रांबरोबर काम करायचं. तर टीम बिल्डिंग हा जो आस्पेक्ट असतो, कारण प्रत्येक माणूस वेगळा असतो, प्रत्येक आपला मित्र वेगळा असतो, प्रत्येक थिंकिंग वेगळं असतं. तर ह्याच्यामध्ये टीम बिल्डिंगचं आपल्याला निश्चितच चांगलं शिक्षण मिळतं. तसंच प्रत्येक ठिकाणी आपण ज्यावेळी अशा कुठल्याही मिशन किंवा एक्सपिडिशनला जातो तेव्हा आपल्याला काही ना काही डिसिजन घ्यायला लागतात प्रत्येक मोमेंटला. ट्रॅव्हलिंग असेल किंवा क्लाइम्बिंग असेल किंवा काही त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कॅम्प्स असतील, वेगवेगळ्या स्टेप्स असतील, रिसोर्स मॅनेजमेंट असेल, प्रोजेक्ट मॅनेजमेंट असेल, ह्याच्यामध्ये डेफिनेटली हे जे आपण म्हणतो की ओव्हरऑल एक डिसिजन मेकिंग प्रोसेस हे विद्यार्थी निश्चितच शिकतात. तसंच.
आपल्याकडे नाणेघाटात, माळशेज घाटात एक पिनॅकल, ज्याला सुळका म्हणतो, तो आहे. याची एक हिस्ट्री आहे, इतिहास आहे. 1983 साली आपल्या मुंबईतल्या काही गिर्यारोहकांनी हा सुळका कोणतीही अवजारं हाताशी नसताना सर करून दाखवला. आता त्याकरता त्यांनी बऱ्याच गोष्टींना सामोरं जाऊन त्याच्यावर मात करून ते केलं. आज 40 वर्षानंतर त्याचं डॉक्युमेंटेशन करण्याकरता ते जेव्हा माझ्याकडे आले तेव्हा मला सर्वात पहिल्यांदा हे जाणवलं की अशा प्रकारचा सिनेमा हा मराठीत झालेलाच नाही आहे, ज्याला एक ॲडव्हेंचर फिल्म म्हणतात.
त्या जॉनरमध्ये मोडणारा हा एक प्रोजेक्ट होऊ शकत होता आणि म्हणून पहिला इंटरेस्ट मला तिथे आला.
आपला महाराष्ट्र कार्यक्रमाचा आजचा हा भाग तुम्हाला निश्चितच खूप आवडला असेल याची मला पूर्ण खात्री आहे. पण आता मात्र वेळ झाली आहे कार्यक्रमाची सांगता करण्याची. हो, पण पुढच्या भागात अशाच आनंददायी रंजक घडामोडी घेऊन आपण पुन्हा भेटूच आपला महाराष्ट्रमध्ये. तोपर्यंत मला अनुमती द्या. नमस्कार.